ऐन गणेशोत्सवामध्ये राज्यभरात एसटी बंद राहणार असल्याची शंका व्यक्त केली जाते. एसटी कामगार संयुक्त कृती समितीच्या वतीनं उद्यापासून बेमुदत धरणं आंदोलन केलं जाणार आहे आणि एसटी कामगारांचं वेतन हे राज्य सरकारच्या कर्मचाऱ्यांना एवढं करण्याची प्रमुख मागणी आहे. आमचे प्रतिनिधी कृष्णात पाटील सध्या आपल्या बरोबर आहेत, जाणून घेऊया आणखी सविस्तर तपशील. कृष्णात, एसटी कामगार संयुक्त कृती समितीच्या वतीनं उद्यापासून बेमुदत धरणं आंदोलनाचा इशारा दिलाय, काय नेमकी माहिती आहे? त्यामुळे गणेशोत्सवात एसटी बंद राहणार का?
राज्य सरकारच्या कर्मचाऱ्यांप्रमाणे ST कामगारांना देखील वेतन मिळावं अशी एक प्रमुख मागणी धरून हे सर्व कर्मचारी आता आंदोलनासाठी उतरलेले आहेत. mumbai सेंट्रल इथल्या डेपोसमोर आम्ही उभे आहोत आणि उद्यापासून कदाचित ऐन गणेशोत्सवाच्या काळामध्ये ST बंद राहू शकतात आणि उद्यापासून धरणे आंदोलन पुकारण्याचा निर्णय या ST संघर्ष कृती समितीच्या वतीने घेण्यात आलेला आहे, ज्यामध्ये जवळपास 14 संघटना आहेत. आपल्यासोबत ST कामगार संघटनेचे काँग्रेसचे अध्यक्ष संदीप शिंदे आहेत. कशा प्रकारचं उद्यापासून आंदोलन राहणार आहे, काय माहिती आहे?
आम्ही राज्य सरकारची वाट बघत होतो. खरं तर 7 ऑगस्टला मुख्यमंत्री महोदयांनी ST कामगारांची जी कृती समिती तयार झालेली त्याची बैठक घेतली. 7 तारखेला आमची मागणी राज्य सरकार एवढं वेतन मिळालं पाहिजे आणि 9 ऑगस्टपासूनचं आमचं आंदोलन ठरलेलं होतं. मुख्यमंत्री महोदयांनी आम्हाला असं प्रॉमिस केलं की 8 दिवसाच्या आतमध्ये वित्त विभागाच्या 2 बैठका आणि 20 तारखेला फायनल निर्णायक बैठक घेऊ असं मुख्यमंत्र्यांनी आम्हाला त्या ठिकाणी सांगितलं आणि 20 तारखेच्या बैठकीचं लेखी पत्र आम्हाला दिलं. 20 तारीख निघून गेली, आम्ही 3 तारखेचा आंदोलनाचा इशारा दिलेला आहे. उद्यापासून राज्यभरात आंदोलन चालू होतंय. 20 तारीख गेली, 25 गेली, 28 गेली, 31 गेली, आज 2 तारीख आली. अद्यापर्यंत राज्य शासनाकडून आम्हाला बैठकीचं निमंत्रण नाही. राज्यातला संपूर्ण ST कर्मचारी अतिशय प्रक्षोभक झालेला आहे. लाडक्या भावासाठी वेळ आहे सरकारला, लाडक्या बहिणीसाठी वेळ आहे सरकारला, पण रोज 65 लाख लोकांना सुरक्षित प्रवास देणाऱ्या लालपरीच्या लोकांसाठी वेळ नाहीये का? तेव्हा लोकांच्या भावना मुख्यमंत्री महोदयांनी समजून घेतल्या पाहिजेत. आम्हाला याच्यामध्ये राजकारणाचा कुठेतरी वास येतोय आणि जर आमच्याशी राजकारण झालं तर त्याला राजकारणाने कसं उत्तर द्यायचं हे ST कर्मचाऱ्यांना पक्क माहिती आहे.
परंतु आंदोलनाचं स्वरूप कसं असणार आहे? ST बंद राहतील, काय काय राहणार?
उद्यापासून आमचं राज्यभर धरणे आंदोलन आहे. खरं तर ST कामगारांनी वर्षानुवर्षे गणेश भक्तांची इमाने एतबारे प्रामाणिकपणे सेवा केली आहे. सगळ्या चाकरमान्यांना कोकणाला सुरक्षित सोडण्याचं काम आमच्या ST कामगारांनी केलंय. पण आमच्यावरती मजबुरी ती आणू नये की गणेश भक्तांच्या सेवेमध्ये कुठं खंड पडावा अशी अपेक्षा नाही, पण जर खंड पडला तर त्याला सर्वस्वी जबाबदार हे शासन असेल आणि म्हणून शासनाने आजच्या आज निर्णय घेणं आवश्यक आहे, अन्यथा संघर्ष आमचा अटळ आहे.
या धरणे आंदोलनात सर्व कामगार सहभागी होतील.
तर संघर्ष अटळ आहे ST कामगारांचा आणि त्यामुळे शासनानं लवकरात लवकर निर्णय घ्यावा असा हा इशारा देण्यात आलेला आहे. आमचे प्रतिनिधी कृष्णात पाटील आपल्याबरोबर होते सविस्तर माहिती देण्यासाठी.
Zee 24 taas.